नमस्कार गावरान चॅनल चॅनलमध्ये तुम्हाला सर्वांचं स्वागत आहे आज आपण व्हेज बिर्याणी बघणार आहे ती पण हॉटेलमध्ये जशी मिळते सेम टू सेम तशीच आज बिर्याणी आपण इथं बनवणार आहे त्यासाठी इथं आपल्याला असा मोठावाला तांदूळ घ्यायचा आहे कोणत्याही मार्केटमध्ये तुम्हाला हा अवेलेबल होईल तर तर अशाच प्रकारचा तांदूळ आपल्याला लागतो थोडासा महाग असतो कारण हे बिर्याणीचा तांदूळ नाव चला असं बिर्याणीचा तांदूळ म्हणून लिहिलेलं असतं कोणत्या पण दुकानात गेला तुम्ही म्हटला बिर्याणीचं तांदूळ द्या तर तुम्हाला ते देतील तर हे तांदूळ जे आहेत ते दोन तीन वेळा छान असं पाण्याने धुऊन घ्यायचं तर पाणी घालून दोन तीन वेळा स्वच्छ असं धुवून घेऊयात आता तर बघा दोन तीन वेळा छान असं पाण्याने धुऊन घेतलेलं आहे तांदूळ आता यामध्ये पाणी घालून आपल्याला हे तांदूळ जे ते अर्धा तास ती भिजत ठेवायचे तर अर्धा तास हे आपण छान असं भिजत ठेवणार आहे तर हे बाजूला ठेवून देऊयात आणि भाजीची प्रोसेस करून घेऊयात आता इथे एक भांडे घेतले त्यामध्ये वाटाण घेऊयात एक अर्धी वाटी वाटाने ते मी घेतले भाज्या तुम्हाला आवडेल त्या यामध्ये वापरू शकता तर इथे वाटाना थोडंसं गाजर घेतले अर्धी वाटी एवढं गाजर बीन्स एक वाटी घेतले भाज्यांचं प्रमाण तुम्ही कमी जास्त करू शकता तुमच्या हो आवडीनुसार आणि फ्लावर एक वाटी फ्लावरचे तुकडे थोडेसे मीडियम मध्ये करून घेतले जास्त मोठे नाही जास्त लहान नाहीत असे तुकडे मी ते करून घेतलेत तर ह्या भाज्या आपण सगळ्या आता आता आपण ह्या सगळ्या भाज्या घातल्या ह्यामध्ये मसाले घालून घेऊयात एक चमचा गरम मसाला एक चमचा लाल तिखट थोडीशी हळद आणि दोन चमचे बिर्याणी मसाला घालूया कोणतेही ब्रँडचा तुम्ही बिर्याणी मसाला वापरू शकता तर दोन चमचे बिर्याणी मसाला दही एक चमचा आणि चवीनुसार मीठ आपल्या भाजीला लागत मीठ तितक वापरायचं आहे आता छान असं हे मिक्स करून घ्यायचं आपल्याला सगळ्या भाज्या संपूर्ण जे मसाले आहेत संपूर्ण भाज्यांना लागले पाहिजे छान असे तर बघा स्कु, स्कु, मिक्स असं छान केलं की थोड्या वेळाने ह्याला आपलं म्हणजे दह्याचं आणि मीठ घासल्यामुळं थोडंसं पानं सुटल्यासारखं तर हे आपल्याला असंच सगळं मिक्स करून एक अर्धा साठी रेस्टसाठी अर्धा तास रेस्ट करण्यासाठी ठेवून द्यायचं आहे तर हे छान असं मिक्स झाले आता हे अर्धा तास रेस्ट करण्यासाठी ठेवून देऊया आपले तांदूळ आणि भाज्या जे आहेत त्या अर्धा तासात अर्धा तास आपण ठेवणार आहे त्यामुळं तोपर्यंत पुढची तयारी आपण करून घेतो इथं तर गॅ गॅसवरती एक कढई ठेवली त्यामध्ये थोडंसं तेल ठेवलं आहे त्यामध्ये वर डेकोरेशनसाठी लागणारे काजू जे आहेत ते यामध्ये तळून घेऊयात जसं हॉटेलमध्ये बिर्याणी मिळते तशीच अगदी आपण आज बनवतोय तर त्यामध्ये सुद्धा काजू असतात तर असेच तळून घेतलेले काजू आपल्याला दिसतात त्यामध्ये तर इथे काजू जे आहेत आपण असे तळून घेणार आहे जास्त लाल करायचे नाही पण थोडेसे तळून घ्यायचे तर बघा हे छान असे तळून झालेले आहेत तर हे काढून घेऊयात आता थोडासा सोनेरी कलर आलाय बघा तर यामध्ये एक कांदा घालूयात बिर्याणीच्या वरती असा तळून घेतलेला कांदा असतो तो कांदाचा आपण ते छान असा खरपूस होईपर्यंत आपल्याला तळून घ्यायचा आहे त्याचा कलर चेंज झाला पाहिजे आणि सुद्धा झाला पाहिजे इतकंच आपल्याला छान असं तळून घ्यायचं आहे तसा तळून घ्यायचा छान असा खरपूस होईपर्यंत कांदा जेव्हा चिरतो तेव्हा एकदम पातळ असा चिरून घेतात त्यामुळे छान असा एकदम खरपूस भाजला जाईल जर जास्त जाड ठेवलं तर ते लवकर भाजणार नाही आणि छान असा खरपूस होणार नाही तर बघा इथं मस्त असं मी याला परतून घेतले आणि छान असा आपला कांदा जो आहे तो भाजून झालाय तो काढून घेऊयात आता तर बघा छान असं अर्धा तासासाठी आपण रेस्टसाठी ठेवलेलं होतं छान असं ते मिक्स झालेलं आहे सगळं तर आता आपण ह्याची भाजी बनवून घेऊयात तर ज्या कढईत आपण कांदा तळून घेतला होता त्याच कडे तीच कढई ठेवली मी परत तर त्यामध्ये मोठा मोठा असा कांदा चिरून घेतला आहे एक कांदा हा घेतलेला आहे तो छान असं सोने रंगावरती आपल्याला परतून घ्यायचा आहे तर बघा इथं कांदा छान असं सोने भुळे भाजून घेतलेला आहे त्यामध्ये इथे एक टोमॅटो घेतलेला आहे तो म्हणजे थोडंसं मोठा मोठा करून घेतला आहे तो यामध्ये एक दोन मिनटं छान असं परतून घेऊ इथं तर बघा टोमॅटो पण छान असा दोन मिनटं परतून घेतलेला आहे आता ह्या भाज्या ज्या आपण ठेवल्या त्या त्या सगळ्या भाज्या यामध्ये घालून घेतात आपल्याला आणि छान असं मिक्स करून घ्यायचं मसाले वगैरे जर तुम्हाला थोडंसं कमी वाटत असलं तरी आता वरतून घातलं तरी पण चालतात पण मला तर अगदी परफेक्ट असं वाटते मी काही वरतून घालणार नाही मीठ तर आपण मगासाठी घातलेलं होतं त्यामुळे आता सुद्धा मीठ घालायची काही गरज नाही आता छान असं ह्या भाज्या आपल्याला लई पण आपल्याला शिजवून घ्यायचे नाही पण नव्वद टक्के ह्या भाज्या आपल्याला शिजवून घ्यायच्या आहेत तर यात थोडंसं पाणी घालून हे शिजवून घेऊयात का तर बघा ज्या भांड्यामध्ये आपण भाज्या ठेवल्या तर त्याचमध्ये पाणी घातल्या अर्धी वाटेल आणि तेच पाणी यामध्ये वसलेलं आहे आणि त्याच्यावरती झाकण ठेवून छान असं ह्याला तरी सात ते आठ मिनटं लागतील ह्याला शिजण्यासाठी तर हे शिजण्यासाठी आता झाकण ठेवून शिजण्यासाठी ठेवूया तर बघा तांदूळ छान असे अर्धा तास भिजवून घेतलेले आहेत तर आता आपण हे शिजवून घेणार आहे त्यासाठी गॅसवरती मी त्यामध्ये पाणी ठेवलेलं आहे त्यामध्ये आता आपल्याला तमाल खडा मसाला घालायचे आहेत म्हणजे दोन पात्रे घेतलेत एक फूल घेतले दोन लवंगा दोन वेलदोडे आणि दोन दालचिनी तर आणि थोडंसं तेल घालूयात तेल किंवा तूप तुमच्या आवडीनुसार काही वापरू शकता तर आपण एक चमचा तुपा तूप घालूयात यामध्ये तर यामध्ये एक चमचा तूप तुपामुळे काय होतं भाताला टेस्ट ही छान येते आणि भात सुद्धा सुट्टा बनतो त्यासाठी आपण इथे एक चमचा तूप वापरते तुम्हाला तूप जर आवडत नसेल तर एक चमचा तेल वापरलं तरी सुद्धा चालेल तर ह्याला छान अशी उकळे आणून घेऊयात आता तर बघा छान अशी पाणी आली त्यातमध्ये त्यातलं पाणी मी भातातलं काढून घेतले तर हे तांदूळ आपल्याला नुसते यामध्ये घालायचे तर हे आपल्याला नव्वद टक्के भात तांदूळ जातो शिजवून घ्यायचं आहे अशीच आपल्याला शिजवून घ्यायचे टोपण वगैरे लावायचं नाही कुकरला काहीच असा सुट्टाच आपण भात इथे शिजवून घेणार आहे तर एक ह्याला दहा ते बारा ला मिनटं लागतील भात शिजण्यासाठी तर छान असा हा शिजवून घेऊयात मग यामध्ये चवीनुसार मीठ घालूयात भाताच्या अंदाजान आपल्याला इथं मीठ घालायचं आहे आणि आता हे छान असं एक दहा ते बारा मिनटं शिजवून घेऊयात <coughs> तर बघा इथं छान असा भात आपला शिजवून तयार झालेला आहे तर इथं आपण नव्वद टक्के हा भात शिजवून घेतलेला आहे इथं चाळणी एक ठेवली त्या चाळणीवरती हा भात चोट ओतून घ्यायचा आणि ह्या थंड म्हणजे यातलं पाणी त्यात निथळून जाण्यासाठी असं आपण त्या चाळणीमध्ये हा भात चोळ ठेवलेला आहे आणि हे च थोडासा थंड होण्यासाठी असंच ठेवून घेऊयात तर बघा इथं भाज्यासुद्धा आपल्या छान असे दहा ते पंधरा मिनटं असे शिजवून घेतलेत ह्या सुद्धा नव्वद टक्के शिजवले आहेत जास्त शिजवलेल्या नाहीत तर हे सुद्धा थोडंसं थंड करून घेऊयात आता आता आपण ह्याला सगळ्यात भाताला दम देणार आहे तर त्यासाठी इथं कुकर ठेवलाय ना परत त्यामध्ये असं थोडंसं तूप पसरून घ्यायचं आणि त्यामध्ये पहिल्यांदा आपल्याला भाताची लेअर घालायची आहे तर सगळ्यात पहिल्यांदा ही भाताची लेअर पसरून घ्यायची त्यामुळं काय होईल आपलं भातच बिर्याणी जे आहे ती खाली लागणार नाही तर सगळं पहिल्यांदा भाताचे लेअर देऊन घेऊयात तुम्हाला जर यातले खडे मशाल जे घातलेले आहेत ते तुम्हाला नको असतील तर ते शिजल्यानंतर भात काढून घेतलं तरी चालेल मी असंच ठेवलेलं आहे यामध्ये तर आता याच्यावरती आपण जी भाजी करून घेतली ती घालूयात तर किती लेअर लावणार आहे त्याच्यावरती भाजी किती घालायची ते ठरवायचं तीन लेअर करणार असला तर मग तीन लेअरला फुरली पाहिजे इतकी तर मी इथं दोन लेअर करणार आहे तर दोन लेअरला निम्मी निम्मी अशी भाजी मी इथं घालणार आहे तर बघा छान अशी ही भाजी घालून घेतली याच्यावरती आता आपण घालणार आहे कोथिंबीर थोडीशी आणि पुदिन्याची पानं त्यामुळं बिर्याणी एकदम टेस्टी आणि स्वाथ खूप येतो त्याला छान पुदिन्याचा तर पुदिन्याची पानं अशी थोडीशी कट करून घालायची म्हणजे त्याचा वास सुटण्यासाठी आणि परत आता याच्यावरती आपल्याला भाताची लेअर पसरून घ्यायची आहे संपूर्ण पहिला थर जो तो भा भाजीचा पूर्ण गेला पाहिजे इतपत छान असं पसरून घ्यायचं तर बघा मस्त असं इथं पसरून घेतला भात ह्याच्यावरती राहिलेली भाजीचा थर देऊया इथं आता संपूर्ण भाजी मी वापरणार आहे राहिलेली अशा पद्धतीने ते पसरून घेतलं आता याच्यावरती थोडीशी काजू टाकूयात मगाच्या पण लेअरला जर असेल तरी चाललं असतं थो असत थोडीशी काजू परत थोडीशी कोथिंबीर पुदिन्याची एकदम हॉटेल सारखी बिर्याणी तयार होते पुदिन्याच्या पान। पानाचा वास येतो आपण परत गॅस ठेवणार आहे ना चालू त्याला स्वाद खूप छान येतो आता भाताची लेअर लावून घेऊयात राहिलेला संपूर्ण भात याच्यावरती छान असं पसरून घेऊया तर या पद्धतीने संपूर्ण भात जो आहे आहे तो पसरून घेतलेला आता याच्यावरती आपण थोडीशी कोथिंबीर टाकूयात थोडीशी पुदिन्याची पाणी काजूचे काप तळून घेतलेला कांदा मी वापरलेला आहे तर मस्त भाताला आपलं दम देऊन झालेला आहे आता आपल्याला ह्याच्या खाली गॅसच्या खाली गॅस चालू ठेवायचं आहे दहा मिनिट आपल्याला हे वापरून घ्यायचं आहे है। तर त्याआधी आपल्याला ह्याच्या खाली तवा ठेवायचा किंवा तुमच्याकडे प्लेट वगैरे असेल तर प्लेट ठेवा जाळीगत असते प्लेट ती त्याच्यावर ते हा कुकर ठेवायचा आहे म्हणजे आपली बिर्याणी खालून लागणार नाही आणि छान अशी वापरली सुद्धा जाईल तर आता हा दहा मिनटासाठी आपण वाफून ठेवणार आहे तर बघा हॉटेलमध्ये कसं एक पिवळी एक पांढरी आपल्याला बिर्याणी दिसते तसं दिसण्यासाठी इथे मी थोडंसं हळद घेतली आणि त्यामध्ये थोडंसं पाणी घातले ते असं थोडंसं थोडंसं टाकूया म्हणजे काहींना पिवळा कलर येईल काही पांढऱ्या राहतील जर तुमच्याकडं कलर तुम्हाला आवडत असेल तर कलरचं पाणी करून जर यामध्ये घातलं तरी चालेल मी इथं आपलं घरात जे हळद असते तेच इथं वापरलेलं आहे तर बघा मस्त असं हळदीचं पाणी सगळीकडे पसरून घेतलेलं आहे आणि आता ह्याला झाकण ठेवून शिट्टी आपल्याला करायची नाही फक्त झाकण ठेवायचं आहे आणि वाफवून घ्यायची आहे फक्त दहा मिनटासाठी तर इथे मी असा तवा ठेवला आहे बघा खाली त्याच्यावरती हा कुकर ठेवलेला आहे तर हे अशीच आपल्याला दहा मिनटं वाफवून घ्यायची आहे तर बघा इथे आपला बिर्याणी भात जो आहे तो छान असा पंधरा ते दहा ते पंधरा मिनटं छान असं वापरून घेतलेला आहे मस्त आपला इथे भात जो आहे तो तयार झालेला आहे आता आपण सर्व करण्यासाठी एका प्लेटमध्ये काढून घेऊयात तर बघा यातला भात आपण एका साइडनं असा काढून घ्यायचा आहे म्हणजे थर लावलेले भाजीचे तसेच येतील तर इथे एक प्लेट घेतली त्या प्लेटमध्ये आपण हा सर्व करून घेऊयात तर असा संपूर्ण भात आपण प्लेट त्या प्लेटमध्ये काढून घेऊयात म्हणजे जेवढा प्लेटमध्ये तर खूप मस्त असा या भाताचा वास सुटलाय एकदम हॉटेलमध्ये वास येतो अगदी इथं आपल्या भाताला वास सुटलेला आहे तर बघा इथं मस्त असा आपला व्हेज बिर्याणी जी आहे ती तयार झालेली आहे एकदम मस्त असा वास पण सुटलाय आणि खायला सुद्धा खूप टेस्टी अशी बिर्याणी इथं तयार झालेली आहे हे रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करून बघा तुमची रेसिपी कशी झाली हे कमेंट्स करून सांगायला विसरू नका आणि अजून जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा तर पुन्हा भेटूया अशाच एका दमदार रेसिपीसोबत तोपर्यंत बाय बाय